एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजे चष्माखर आता एकोणा दोन चष्मे सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध प्रोग्रेसिव्ह लेन्सेस संपूर्ण रेंज नेत्र तज्ञांमार्फत नेत्र तपासणी सर्व प्रकारचे कम्प्युटर साठी चष्मे उपलब्ध विनम्र आणि तत्पर सेवा ठिकाण संदेश चष्माखर काळा नंबर एकतीस आणि बत्तीस बस स्टँड कॉम्प्लेक्स पहिला मजला दत्त मंदिरा शेजारी संगमनेर प्रोप्रायटर अमोल देशमुख एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर ब्रँडेड कंपनीचे शूज चप्पल आणि सँडल्स वाजवी दरात मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर संगमनेर उत्कृष्ट क्वालिटीची एकवीस वर्षांची परंपरा असलेलं आपल्या हक्काचं ठिकाण स्केचर्स बकारू एस कॅम्पस स्पार्क हो लिकुपर रेडचीप वुडलँड मेडिफिट केरी लान्सर फ्रँकी बाटा पॅरेगॉन अशा नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण प्रवरा फुटवेअर नवीन नगर रोड संगमनेर नव्वद अकरा सत्याहत्तर एकाहत्तर अठ्ठावीस